शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
Nashik महानगरपालिका अतिक्रमण विभागाने आज नाशिक पूर्व विभागात काठेगल्ली येथील सिडनी टॉवर शेजारील अनधिकृत बांधकामावर यशस्वीपणे कारवाई केली. ही कारवाई सकाळी 7 वाजेपासून सुरू करण्यात आली. येथील पिराला धक्का न लावता इतर बाजूचे अतिक्रमण काढण्यात आले असल्याची माहिती मनपाच्या वतीने देण्यात येत आहे. या कारवाईचा प्रारंभ येथील अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेल्या हजरत पीर बाबा दर्ग्याचे दर्शन घेऊन करण्यात आला, ज्यामुळे धार्मिक भावनांचा आदर राखण्यात आला. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर विभागीय अधिकारी व मनपाच्या 4 विभागातील अतिक्रमण विभागाच्या कर्मचारी टीमने ही यशस्वी कारवाई केली. तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपायुक्त किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरुटे व इतर पोलीस कर्मचारी कारवाईस्थळी उपस्थित होते. कारवाई दरम्यान काठेगल्ली परिसरात व शहरात इतरत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता व जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले होते. या संदर्भात अतिक्रमण कारवाईनंतर शहर एक खतीब व माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्यास भेट देऊन दर्ग्याला कुठलाही धक्का लागला नसल्याने अतिक्रमण कारवाईबाबत समाधान व्यक्त केले. यावेळी मनपाच्या 4 विभागातील अतिक्रमण विभागातील कर्मचारी, बांधकाम अभियंता आणि नगर नियोजन अभियंता हे एकत्रितपणे सहभागी झाले, ज्यामुळे या कारवाईचे नियोजन यशस्वी झाले. यापुढेही अनधिकृत बांधकामं पडण्याची मोहीम अशीच सुरू राहील, असे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी कारवाई दरम्यान सांगितले. सातपूर व पंचवटी विभागातील अनधिकृत अतिक्रमित शेड लवकरच पडले जाईल, असेही झगडे यांनी सांगितले.
उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरचं, की त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरवं फडकं जे आहे हे लावण्यात आलेलं आहे आणि हा सगळ्या ज्या भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधनं चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल, हिंदूंच्या भावना ज्या आहेत त्या दुखवायच्या नसतील, तर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे.
तुम्ही म्हणाले की पूर्ण काम महापालिकेने केलेलं आहे, नेमकं आता काय काम झाले, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे हे नाशिक महानगरपालिकेने काढायला पाहिजे.
काही देखील इथे येऊन गेलेले होते. त्यांचं म्हणणं आहे की जो अनधिकृत बांधकाम होतं, गेटचं वगैरे ते काढलेलं, परंतु आतमधलं जे होतं बांधकाम, दर्गा असेल किंवा काय, तर ते अधिकृत आहे असं त्यांचा दावा आहे.
हे अधिकृत आहे, वक्फमधनं जायचं आणि त्याच्यातनं काही पेपर्स बनवून आणायचे, तर हे देखील त्या भागातील नागरिकांवरती एक मोठा अन्यायच आहे. आणि वक्फ बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. या देशामध्ये वक्फ बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आहे आणि संसदेमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील केल्या जात आहे. परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये मी जाऊन आलेली आहे, रात्रीच्या वेळेस देखील जाऊन आलेली आहे. नागरिकांच्या भावना तीव्र आहे. मी नागरिकांच्या सोबत
तुम्ही इथे कशासाठी आला?
मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे. प्रशासनाने कारवाई करावी, नाहीतर आम्ही ह्या ठिकाणी कारवाई पूर्णतः केलेली नाही.
पण कारवाई सकाळपासून चालूच आहे. काही महापालिका प्रशासनाच्या ज्या जागा आहेत.
नासिक के अंदर बहुत ज़्यादा माहौल ख़राब चल रहा है, उसके बारे में आपका क्या कहना है और दरगाह के बारे में?
ये जो है दरगाहों के ताल्लुक से जो है हमारी जो दरगाह है ना, इसके जो भी पेपर है, लीगल पेपर, उसको ये रखा जाए कानून के दायरे में और कानून से इसकी मदद ली जाए.
जो वहाँ पर जो दीवार वगैरह तोड़े, उसके बारे में कुछ आप, जो अफवाह फैली है नासिक के अंदर के बहुत ज़्यादा चल रहा है, उसके बारे में क्या कहना चाहिए?
नहीं, दरगाह की दीवारें तो अभी वैसी महफूज है और अभी हम लोग अंदर भी जाकर आए, दरगाह की जो ये है पूरी महफूज है.
कुछ अनधिकृत बांधकाम था कहला जा रहा है कि पता चल रहा है क्या, तो वही तोड़े हैं या कुछ रियल में अनधिकृत था या नहीं था?
नहीं, नहीं, ऐसा नहीं.
ऐसा कुछ नहीं था.
महफूज है भाई मेरे.
शहर के लोगों को क्या आह्वान करना चाहते हैं? शहर के लोगों को हम यही आह्वान देंगे कि भाई अमन अमान बिल्कुल कायम रखा जाए, कोई अफवाह पे बिल्कुल ध्यान ना दें.
Team news today Nashik.